चला नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. आवाज येतोय का माझा सगळ्यांपर्यंत? लवकर लवकर सांगा. तर थोडासा सेशनला उशीर झालेला आहे, थोडासाच, जास्त नाही. सेशन आपण शिफ्ट केलं. तर आपण संकल्प सिरीज सुरू केलेली आहे. तर त्या संकल्प सिरीजचं हे सहावं लेक्चर आहे आणि या सेशनमध्ये आपण सगळे जे महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत तर ते बघतोय. ठीक आहे. तर आता आज आपण रामसर स्थळ हा जो टॉपिक आहे तो कव्हर करणार आहे आपल्या सेशनमध्ये. तर त्याच्यावर जे काही प्रश्न मी याच्यात ऍड केलेले आहेत, त्यासोबत काही करंट अफेअरचे प्रश्न आहेत आणि आपले जी के जी एसचे प्रश्न तर असतातच. तर अशी एक व्हॅल्यू पॅक सिरीज आपण रोज घेत असतो नऊ वाजता. आज थोडा टाइम जो आहे तर तो पुढे आलेला आहे, असं होत असतं. आज मी थोडं घरात लग्न वगैरे असल्यामुळे गोष्टी तेवढ्या व्यवस्थित वर्क झाल्या नाही, पण आपलं सेशन मात्र होणार. आणि आजचा विशेष घटक आहे रामसर स्थळे. तर आपण सध्याला वनरक्षक आणि वनसेवकला फोकस करतोय आणि यासाठी आपण पी वाय क्यू बॅच सुद्धा घेतलेली आहे. तर ती तुम्हाला मी सांगते सेशनच्या मध्ये. पहिले आपण आपले सेशन सुरुवात करून देऊया. तर मिशन इंद्रधनुष्य हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर बघा, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी I C D एसची सुद्धा एक्झाम दिलेली आहे. तर इथं I C D S एक्झाममध्ये तुम्हाला या मिशनबद्दल किंवा या योजनेबद्दल माहिती आहे. तर मिशन इंद्रधनुष्य खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? कशाशी संबंधित आहे? तर अंतराळ संशोधन, लसीकरण, शिक्षण आणि कृषी विकास. तर इथं मिशन इंद्रधनुष्य हे लसीकरणासंबंधी आहे. ओके. बाल व कुटुंब कल्याण मंत्रालय जे आहे त्या अंतर्गत हे जे मिशन आहे ते तर राबवलं जातं आणि कुटुंब नियन नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत याचा सुद्धा जो एक सहभाग आहे तर तो करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सात लसी होत्या, पण आता एक लक्षात ठेवा याच्यामध्ये टोटल अकरा लसी आहेत. हे सुद्धा तुम्हाला इथं पोलिओ वगैरे हे नॉर्मल आहे, तर हे सगळं सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये दिसतंय मिशन इंद्रधनुष्यमध्ये. तर तुमचं उत्तर असणार आहे इंद्रधनुष्य म्हटलं तर तुम्हाला अंतराळ संशोधन वगैरे असं काहीतरी वाटू शकतं. तुमचं उत्तर असणार आहे लसीकरण. ठीक आहे. चला तर जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या राज्याने एक कुटुंब एक नोकरी योजना सुरू केली आहे? तर एक कुटुंब एक नोकरी योजना जी आहे तर ती सुरू करण्यात आली आहे. तर इथं प्रत्येक कुटुंबात एक नोकरी असलीच पाहिजे हे जे धोरण आहे तर ते राबवलेले एका राज्याने या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये. ओके, या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये. तर याचं उत्तर काय असणार? हरियाणा, उत्तर प्रदेश, सिक्कीम आणि बिहार. बघा पहिले तर इथं सगळ्यात जास्त जी मनरेगामध्ये सगळ्यात जास्त इन्कम जर कुठे मिळत असेल तर ते हरियाणा आहे मनरेगामध्ये. ओके, महात्मा गांधी रोजगार हमी योजना जी आहे त्या अंतर्गत सगळ्यात जास्त हरियाणामध्ये मिळते. आणि हरियाणाचा उद्देश आहे की प्रत्येक कुटुंबात एकतरी व्यक्ती हा नोकरपेशा असावा, जेणेकरून कुटुंब जे आहे तर ते व्यवस्थित रुटीन त्याची होईल, म्हणजे कोणीही दारिद्र्य रेषेखाली येणार नाही. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाची संख्या कमीत कमी करण्याच्या उद्देशाने एक कुटुंब एक नोकरी हा जो एक इनिशिएटिव्ह आहे तर तो हरियाणा सरकारने राबवलेला आहे. तर तुमचं आता काम आहे की हरियाणाचे सध्याचे चीफ मिनिस्टर किंवा मुख्यमंत्री कोण आहेत तर हे मला कमेंट करून सांगायचं आहे. अगदी बरोबर आहे मयुरी, हरियाणा तुमचं उत्तर. पुढे जाऊया आपण. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाने ब्रिक्स समूहाचे अध्यक्षपद स्वीकारले? तर याच्यावर एक डिटेल असं विश्लेषण मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेलं आहे. तुम्ही जर Study Space मराठीचं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं असेल तर तिथं तुम्हाला तो डिटेल मेसेज जे आहे तर तो दिसतोय. तर सगळं लिहिलेलं आहे मस्तपैकी. मी जे एक रिसर्च करत होती त्यावेळेला मला जे आढळलं तर ते मी इथं मांडलेलं आहे. तर सगळ्यात पहिलं संकल्पना दोन हजार एकची आहे आणि एक सुरुवात जी आहे तर ती दोन हजार सहाची आहे, ओके, ब्रिक्सची. त्यानंतर पुढे याची स्थापना केलेली आहे यू एन जनरल असेंब्लीने. यामध्ये ब्राझील, रशिया, भारत, चीन यांच्या मंत्रालयाची एक बैठक होऊन, यांच्या मंत्र्याची बैठक होऊन इथं ब्रिक्सची स्थापना झाली. आणि ऑफिशियल जी एक पहिली बैठक होती, पहिली शिखर परिषद होती, तर ती तुम्ही बघू शकता. मेसेज आहे, सगळ्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलमध्ये खूप सुंदर असा कोणताही प्रश्न तुमचा ब्रिक्स संबंधी मिस मिस होणार नाही अशा प्रकारचा मेसेज जो आहे तर तो मी आपल्या चॅनलवर टाकलाय, तर तो तो मेसेज वाचा. यानंतर कधीही ब्रिक्सवर कोणताही प्रश्न आला तर तो मिस होणार नाही. तर बघा, नऊ पहिली बैठक झाली दोन हजार नऊ ला, त्यानंतर आफ्रिकेचा समावेश झाला ब्रिक्समध्ये दोन हजार दहा ला, त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये परत आपल्याकडे जवळजवळ अकरा सदस्य झाले, इजिप्त, इथिओपिया, इराण आणि सौदी अरेबिया मिळून. अशा प्रकारे सदस्य वाढत गेले. कशा प्रकारे सदस्य वाढत गेलेल्या आहे ब्रिक्समध्ये हे तुम्हाला मी सांगितले. आणि अगदी लेटेस्ट नवीनतम सदस्य आहे जो जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सहभागी झाला तो आहे इंडोनेशिया. तर इथं तुम्ही बघू शकता इंडोनेशिया हे तुमचं उत्तर आहे. तर इथं दिलं नाहीये बघा, नवीनतम म्हटलं तर इथं तुम्हाला इंडोनेशिया घ्यायचं ऑप्शन थोडेसे चुकीचे आहेत. इंडोनेशिया, ओके, उत्तर आहे इंडोनेशिया. ठीक आहे, चला बघूया पुढे. तर रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? चला, खूप सोपा प्रश्न आहे. आज आपण रामसर स्थळावर प्रश्न घेतोय. रामसर स्थळ नक्की कोणत्या स्थळाला म्हटलं जातं? पाणथळ स्थळ असतं. तर बघा, बहुत्तम जिथे दलदल तयार झालेली आहे, म्हणजे थोड्या अंशी पाणी आहे, ठीक आहे, थोड्या अंशी म्हणजे पाणी वाहत नाहीये, कळतंय? दलदल तयार झाली, चिखल असा प्रदेश तयार झालेला आहे जिथे मोठ्या प्रमाणात कीटक असतात, तर ते कीटक खायला वेगवेगळ्या प्रकारच्या प्राणी प्रजाती येतात. ठीक आहे, आणि प्राणी प्रजाती आल्यामुळे तिथं एक प्रकारची जैवविविधता निर्माण होते आणि ते प्राणी काही अंतराने जातात सुद्धा, पण तिथं ते तसं ठिकाण तयार होतं आणि त्यामुळे त्या ठिकाणाला रामसर स्थळ असं म्हणतात. आता त्याला रामसर इथे करार झाल्यामुळे त्याला ते नाव पडलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला रामसर स्थळ असं पण पाणथळ स्थळ असतं त्या ठिकाणाला रामसर स्थळ असं नाव दिलं असतं, हे लक्षात ठेवा. तर इथं करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला, तर याची तारीख सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. तर दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे एकाहत्तरला, तर तुमचं उत्तर असणार एकोणीसशे एकाहत्तर. कळतंय? एकोणीसशे एकाहत्तर. पुढे जाऊया आपण. रामसर स्थळाची निवड खालीलपैकी कोणत्या निकषावर आधारित असते? तर बघा, आता रामसर स्थळाची जी निवड असते, सध्याला आपल्याकडे एकोणनव्वद रामसर स्थळं आहेत एवढी. आता याच्यामध्ये अपडेशन सुद्धा होऊ शकतं, हे कंटिन्युअस अपडेशन आहे. सगळ्यात जास्त तुम्ही जर बघाल तर तेलंगणा, तमिळनाडूमध्ये आहेत आणि आपल्या राज्यात फक्त तीनच आहेत. आता ती कोणती कोणती हे मी सांगणारच आहे पुढे तुम्हाला. तर जैविकता आणि दुर्मिळ प्रजातीची उपस्थिती, पाण्याची गुणवत्ता आणि प्रमाण, तर पाणी जास्त नाही पाहिजे, म्हणजे पाणी वाहतं नाही पाहिजे, कळतंय? पाणी वाहतं बिलकुल नाही पाहिजे, पाणी तिथं साचलेलं पाहिजे, कळतंय? ठीक आहे, पाणी साचलेलं पाहिजे, त्या ठिकाणाला आपण काय म्हणतो रे, रामसर स्थळ असं म्हणतो. तर जैविकता आणि दुर्मिळ प्रजाती, तर तुम्ही बघाल फ्लेमिंगो जे आहेत, जे तुम्हाला इतरत्र कुठेच आढळत नाही, पण काही विशिष्ट महिन्यामध्ये ते ठाणे खाडीमध्ये येतात, ठीक आहे, काही विशिष्ट महिन्यामध्ये, तर ते काय झालं, दुर्मिळ प्रजाती झाली. तर एक जैविकता असणं महत्वाचं आहे आणि तिथं दुर्मिळ प्रजातीचं अस्तित्व असणं महत्वाचं आहे, आणि त्यासोबत पाण्याची गुणवत्ता, दलदलीचं पाणी आणि त्याचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण कमी, तर या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात एखादं ठिकाण रामसर स्थळ म्हणून घोषित करण्यासाठी. आणि इतिहासाचा आणि रामसर स्थळाचा काही महत्त्व नाही, सांस्कृतिक गोष्टीचा महत्त्व नाही आणि ऐतिहासिक गोष्टीचं काही महत्त्व नाही. तर तुमचं उत्तर असणार आहे अ आणि ब अगदी बरोबर, अ आणि ब अगदी बरोबर असतंय. पुढे, भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ कोणतं आहे? सर्वात मोठे रामसर स्थळ, तर बघा आपल्याकडे सगळ्यात मोठं जर राष्ट्रीय उद्यान म्हटलं तर हेमिस राष्ट्रीय उद्यान आहे, हेमिस, हेमिस तर हे आहे जे अँड के मध्ये, ठीक आहे. आणि सगळ्यात कमी, सगळ्यात लहान म्हटलं तर रेणुका आहे अरुणाचल प्रदेशमध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये, अरुणाचल प्रदेशमध्ये नामदफा आहे, जे सगळ्यात पूर्वेकडील आहे आणि सगळ्यात उत्तरेकडील आहे, ठीक आहे. लडाखमधलं उत्तरेकडील म्हणायचं नाही, सगळ्यात उंचीवरचं कोणतंही नामदफा अरुणाचल प्रदेश. आता हे का विशिष्ट म्हणून सांगते, याच्यावर आपल्याला प्रश्न विचारलाय आणि म्हणून हे खूप जास्त वैशिष्ट्य आहे, ते तुम्हाला लक्षात ठेवायचंय. तर सर्वात मोठे रामसर स्थळ जिथे प्रॉपर दलदल आहे, त्यासोबत तिथे सगळ्यात जास्त खारफुटीची वनं आहेत, सगळ्यात जास्त खारफुटी आहे. पाणथळ भूमी अगदी बरोबर आहे रेखा. तर छान अशा प्रकारे उत्तर देत चला. तर सुंदरबन पाणथळ भूमी जे की वेस्ट बेंगॉलमध्ये आहे, बऱ्यापैकी गंगा नदीचा जो त्रिभुज प्रदेश आहे तिथं हे सगळं साचलेलं आहे. गंगा आणि ब्रह्मपुत्रा या दोघीही नदींचा तिथं एक त्रिभुज प्रदेश तयार झालेला आहे. चिल्का सरोवर ओडिसामध्ये आहे. त्यानंतर वेमनाड कोल पाणथळ भूमी वेमनाड जे आहे केरळमध्ये आहे. आणि भोज वेटलँड हे तुम्ही मला सांगायचंय की भोज वेटलँड नक्की आहेत कुठे, ओके कोठे, याचं उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे. एवढं तर तुम्ही द्या, ते सुद्धा सर्च करा गुगलवर. ठीक आहे, सगळ्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. भोज वेटलँड्स कुठे आहेत? वेटलँड म्हणजे पाणथळ. ओके, वेटलँडला इंग्लिशमध्ये, वेटलँडला मराठीमध्ये पाणथळ असं म्हणतात, लक्षात ठेवा. ओके, आणि पाणथळला इंग्लिशमध्ये वेटलँड, वेटलँडला मराठीमध्ये पाणथळ. तर वेमनाड जे आहे केरळमध्ये आहे. आणि भोज तुम्हाला सांगायचं, वरचे तीन मी तुम्हाला सांगितलेले आहेत. ठीक आहे, तर हे सगळ्यांनी कमेंट्समध्ये सांगायचंय लेक्चर ज्या वेळेला तुम्ही हे रेकॉर्डेड बघता. खालीलपैकी कोणत्या रामसर स्थळांचा संबंध महाराष्ट्राशी आहे? तर कोणत्या महाराष्ट्राशी संबंधित आहे? बघा, नक्कीच इथं प्रश्न सोपे जरी वाटत असतील तरीही प्रश्न तुम्हाला अशाच प्रकारचे येतात. परीक्षेचं जे प्रेशर असतं ते वेगळं असतं, करंट अफेअरचे प्रश्न काही अवघड असतात आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो सोप्या सोप्या प्रश्नावर देखील पडतो आणि त्यामुळे स्कोअर जो आहे तो मॅनेजेबल राहतो. बाकी पेपर बऱ्यापैकी सोपा असतो, पण एकच घटक अवघड असतो आणि त्या घटकाचा जो एक आपण म्हणतो ना इफेक्ट जो आहे तर तो सगळ्याच पेपरवर पडतो. त्यामुळे जे इझी घटक आहेत त्याचा तुम्ही तसंच ठेवा. आता करंट अफेअर काय येणार आहे तुम्ही रेग्युलरली करताय, टॅकल होतंय, वेल अँड गुड. जर नाही होते तर तुम्ही त्याचा लोडच घेऊ नका. बाकी तुमचे जे स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत जे तुम्ही पाठ करू शकता, जे तुम्हाला माहिती आहे की मला काय येणार आहे परीक्षेत, तर ते तुम्हाला चांगलं करणं अपेक्षित आहे आणि तेच तुम्हाला मी इथं देते, हेच तुम्हाला मी आपल्या बॅचमध्ये सुद्धा देते. ज्यांनी आपली बॅच ऑलरेडी भरपूर जणांनी आपली G K G S explanation batch जी आहे वनरक्षकची तर ती घेतलेली आहे. त्याच्यामध्ये ऑलरेडी बारा पेपर मी सोडून टाकलेले आहेत. खरं तर त्याचे सगळ्यांचे मी धन्यवाद आज म्हणणार आहे, ते आल्यावर म्हणेल, आता उगाच वेळ वाया घालवायला नको. तर केवलादेव राष्ट्रीय उद्यान, चिल्का सरोवर, नांदूर मधमेश्वर आणि अष्टमुडी पाणथळ. तर बघा केवलादेव जे आहे ते राजस्थानमध्ये आहे. ठीक आहे, कुठे रे? तर आर जे म्हणजे राजस्थानमध्ये दिसतंय. त्यानंतर चिल्का सरोवर जे आहे तर ते ओडिसामध्ये आहे. नांदूर मधमेश्वर जे आहे ज्याला महाराष्ट्राचं भरतपूर म्हणतात, ओके भरतपूर, आणि हे एक पक्षी अभयारण्य आहे.
ठीक आहे. आणि त्यासोबत एक रामसर स्थळ सुद्धा आहे, एक पक्षी अभयारण्य आणि त्यासोबत एक रामसर स्थळ, दोन्हीही तुम्हाला इथं दिसतंय जे की नाशिकमध्ये स्थित आहे आणि तुमचं उत्तर क आहे. हॅलो, तर अशा प्रकारे तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे. आता तुम्ही सगळ्यांनी मला अष्टमुडी या नावावरूनच कळतंय तसं तर अष्टमुडी कोठे आहे हे सांगायचं, हे फक्त का की तुम्ही जाऊन सर्च करा, अष्टमुडी पाणथळ स्थळ तुम्ही जाऊन सर्च करा, सांगू शकते मी, पण तुम्ही थोडंसं त्या गोष्टीला हे करा, सर्च करण्याचा प्रयत्न करा जेणेकरून तुम्ही इन्व्हॉल्व व्हाल या गोष्टीमध्ये आणि जेवढं सर्च कराल तेवढं जास्त लक्षात राहील. मी सांगितल्यावर दोन दिवस लक्षात राहील, विसरून जाल, सर्च केल्यावर भरपूर वेळ लक्षात राहील, ॲटलिस्ट परीक्षा येऊपर्यंत तर हंड्रेड अँड वन पर्सेंट लक्षात राहील. त्यामुळे ती गोष्ट सर्च करा. भोग भोज वेटलँड सुद्धा सर्च करा आणि जे सेशन रेकॉर्डेड बघतायत त्यांनी कमेंट्समध्ये सांगा, मी वाट बघतीये. पहिले अभयारण्य नांदूर मधमेश्वर, अगदी नाही, हा तसं बघाल तर पहिले अभयारण्य, पहिले रामसर स्थळ आहे नांदूर मधमेश्वर. ठीक आहे कल्याणी. पहिलं अभयारण्य जर बघाल तर ते आपलं दाजीपूर अभयारण्य आहे ज्याचं नाव राधानगरी करण्यात आलेलं आहे. पक्षी अभयारण्य जर पहिलं बघाल तर कर्नाळा पक्षी अभयारण्य हे पहिलं अभयारण्य आहे राज्यातलं. तर अशा प्रकारे केवलादेव राष्ट्रीय उद्यान राजस्थान, नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य महाराष्ट्र, अष्टमुडी पाणथळभूमी. चला तुम्ही सगळ्या ते सांगायचं, मी उत्तर सांगणार नाही, तर हे सांगायचं आहे तुम्ही स्वतः, मी नाही बोलणार. पुढे रामसर कराराचा मुख्य उद्देश काय आहे? जागतिक तापमानवाढ नियंत्रित करणे, पाणथळ जागाचे संरक्षण आणि शाश्वत वापर करणे, वाळवंटीकरण थांबवणे आणि ओझोन थराचे संरक्षण करणे. तर काय वाटतंय तुम्हाला? हो, रोज वनरक्षकचं सेशन असतं आपलं नऊ वाजता आणि यासोबत आपण मुंबई महानगरपालिकेमध्ये, नवी मुंबई महानगरपालिकेचे सुद्धा दोन जी पदं आहेत तर त्याची सुद्धा तयारी करून घेतोय. जर तुम्ही त्याची तयारी करत असाल तर त्याचं सुद्धा सेशन्स आहेत, बऱ्यापैकी ते सेशन्स आपले रेकॉर्डेड असणार आहेत कारण की त्याच्यावर भरपूर काम करावं लागतंय. तर ऑलरेडी लेक्चर्स पडलेले आहेत, रेग्युलरली रोज सकाळी नऊ किंवा दहाला त्याचे व्हिडिओज जे आहेत तर चॅनलवर पडणार आहेत. ठीक आहे, तर ती सुद्धा आपली तांत्रिक बॅच आहेच, नंतर बोलूया त्या सगळ्या गोष्टीवर, फोकस करा आपल्या प्रश्नावर. रामसर कराराचा मुख्य उद्देश जागतिक तापमानावर नियंत्रित करणे, ताम पाणथळ जागांचे संरक्षण आणि शाश्वत व्यापार करणे, वाळवंटीकरण थांबवणे आणि ओझोन थराचे संरक्षण करणे. रामसर, तर आता हे तर तुम्हाला येतंयच, ठीक आहे, मला काही सांगायची गरज नाहीये, आपण डिस्कसच करतोय. मी जरी डिस्कस नसतं केलं, नसतं सांगितलं तरी बऱ्यापैकी आपला एवढा तर अभ्यास आहे की असे प्रश्न तुम्हाला सुटतील. तर पाणथळ जागाचे संरक्षण आणि शाश्वत व्यापार हा उद्देश आहे. हा करार झाला दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तरला. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे लक्षात ठेवा. वाळवंटीकरणासाठी आपल्या वेगवेगळ्या कॉप आहे, ठीक आहे, कॉप टोन म्हणजे वेगवेगळे कॉप होत असतात आपल्याकडे. त्यानंतर मेलबर्न साईड ॲग्रीमेंट आहे, ठीक आहे, तर अशा प्रकारे हे वेगवेगळं आहे. पुढे बघूया आपण.
ओझोन डे कधी साजरा केला जातो? फॉरेस्टला आलेला प्रश्न आहे, गेल्या फॉरेस्टला आला होता. वन्स अगेन सगळ्या प्रश्नपत्रिका अभ्यासल्या असतील चोवीस, तर ओझोन डेवर प्रश्न आला होता. चोवीस पैकी एका प्रश्नपत्रिकेत तुम्हाला जागतिक ओझोन डे कधी असतो याच्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे, तर ते सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे आणि मला सांगायचं आहे. आणि ज्यांनी बॅच घेतली त्यांना माहिती आहे, कारण की बॅचमध्ये हा प्रश्न ऑलरेडी कव्हर केलेला आहे. ठीक आहे, चला तर लोणार सरोवर जे एक रामसर स्थळ आहे, जे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे सरोवर आहे? चला सांगा. लोणार, बघा लोणार हे पन्नास हजार वर्षापूर्वी, किती रे, पन्नास हजार वर्षापूर्वी एक उल्का पडला. तसं तर हा जो उल्का आहे तर तो उल्का जो आहे तर तो पन्नास हजार वेळाला फक्त आपल्याच देशात नाही, कारण की आपल्या देशात तो एकाच ठिकाणी आहे लोणार, पण यासोबत दोन दोन उल्कापात हे ब्राझीलमध्ये सुद्धा झाले. याच्यावर आपण कधी डिस्कशन करत नाही, पण मी सांगते सेम जसं आपल्याकडे उल्कापात झाला तसाच उल्कापात ब्राझीलमध्ये सुद्धा झाला होता, तिथे दोन झाले होते आणि आपल्याकडे झाला तो एकच झाला. आणि इथं खूप रहस्यमय गोष्टी आहेत. आता रहस्यमय कसं, तर हे जे पाणी आहे, ठीक आहे, तर ते काही ठिकाणी म्हणजे बाजूला अगदी फ्रेश वॉटर आहे आणि आतमध्ये जर तुम्ही बघितलं तर ते अगदी अल्कलाईन आहे, म्हणजे त्याचा जो पीएच आहे तर तो दहा पॉईंट पाच आहे. ठीक आहे, तर काय आहे, आम्लधर्मी आम्लारी धर्मी पाणी आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. ओके, तर उल्का पातामुळे तयार झालेलं लोणार सरोवर याचं जे पाणी आहे तर ते कशा पद्धतीचं आहे, तर आम्लारी बेसिक आहे. तसं तर म्हणजे आम्लारी आहे म्हणजे बेसिक आहे, बेस आहे. सात पासून पुढे जाल तर बेसिक आणि सात पासून खाली जाल तर ऍसिडिक असतं, आम्ल. तर इथं हे पाणी सारखं सारखं याचं खूप जास्त बाष्पीभवन होऊन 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 काय झालेलं आहे, खारट झालेलं आहे. नॅचरली ते खारट नव्हतं, पण खूप जास्त बाष्पीभवन होऊन होऊन तुम्हाला माहिती आहे की आपण खूप सारा बाष्पीभवन करून पाण्यापासून मीठ सुद्धा तयार करतो आणि तसाच प्रकार जो आहे तर तो लोणार इथे सुद्धा घडलेला आहे. तर तुमचं उत्तर असणार आहे खाऱ्या पाण्याचे सरोवर. भूगर्भीय हालचालीमुळे तयार झालेले काही संबंध, ते उल्कापातामुळे तयार झाले, भूगर्भीय हालचाल वगैरे काही नाही. नाही ते तरंगतं, पाणी बेसिक आहे ना, तरंगतो तुम्ही, उल्कापातामुळे तयार झालेला आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट. पोहता येते का, जाऊन पोहायचंय का तुम्हाला? तर जागतिक पाणथळ भूमी दिवस कधी साजरा केला जातो, चला सांगायचं आहे, सोपा प्रश्न आहे. आपण सेशन सुरू झाल्यापासून या गोष्टीवर डिस्कस करतोय, तर चला लवकर लवकर सांगा.
असे लेक्स भरपूर आहेत. तुम्ही जर बघाल ऑस्ट्रेलियामध्ये वेगवेगळ्या कलरचे आणि खूप जास्त पिंक लेक्स आहेत आणि ते का त्याच्या तळात असलेल्या शेवालामुळे, आणि ते शेवाल पिंक कलरचं आहे आणि त्याची संख्या कधी कधी खूप जास्त होते आणि त्यावेळेला ते लेक्स जे आहेत खूपच जास्त पिंकिश होतात आणि ह्याची संख्या सगळ्यात जास्त ऑस्ट्रेलियामध्ये आहे. आता याचं सुद्धा कारण आहे, कारण की ऑस्ट्रेलिया हा असा एक खंड आहे, कारण की तो खंड आहे, सगळ्यात छोटा खंड आहे, कारण की तो एक देश सुद्धा आहे आणि एक खंड सुद्धा आहे, तर तो विषुववृत्ताच्या जवळ आहे. पण तिकडून जर विचार कराल तर पोलार रिजनच्याही जवळ आहे आणि त्यामुळे आणि चारही बाजूनी तो समुद्राने वेढलेला आहे, तर तिथं नैसर्गिक कंडिशन ज्या आहेत त्या खूप वेगळ्या आहेत आणि मग त्यामुळे तिथल्या ज्या नॅचरल बॉडीज आहेत, ओके, तर त्या सुद्धा वेगवेगळ्या आहेत. चला तर दोन फेब्रुवारी, ग्रेट, दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर, ठीक आहे, that's it, आपल्याला सगळ्यांना पाठ आहे. पुढे खालीलपैकी कोणते ठिकाण महाराष्ट्रातील रामसर स्थळ नाही? नांदूर मधमेश्वर, लोणार आणि किन्वा. तर इथं ह्याच्यामध्ये तुम्ही उत्तर द्या, कारण की इथं ऑप्शन ठाणे खाडी हवं. ओके, काय ठाणे खाडी हवं, तर तुमचं काय असणार आहे उत्तर? नांदूर मधमेश्वर, ठाणे खाडी, लोणार, अगदी बरोबर आहे. हो, ते त्यामुळेच होतं ना, कारण की त्याच्यामध्ये समजा शेवाल वगैरे वेगवेगळे जास्त झाले, ठीक आहे, तशा प्रकारच्या वनस्पती, कारण की आपल्याकडे रोडोफायसी असतं. रोडोफायसी म्हणजे काय असतं? रेड अल्गी असतं, ठीक आहे, रोडोफायसी, झांतोफायसी, त्यानंतर आपण वेगवेगळे स्पायरोगायरा, स्पायरोगायरा म्हणजे ग्रीन, ओके, ग्रीन जे शेवाल असतं, हिरवं शेवाल, स्पायरोगायरा, अशा प्रकारे. झांतो म्हणजे येलो आणि रोडो म्हणजे रेड कलरचं शेवाल असतं, जे बऱ्यापैकी समुद्रात दिसतं. पण इथं सुद्धा नैसर्गिक खूप जास्त हीट झाल्यामुळे तिथं तशा प्रकारचं जे शैवाल आहे ते निर्माण होतं आणि जास्त संख्या त्याची होते, त्यावेळेला पाण्याला सुद्धा आपल्याला तसा कलर दिसतो. ॲक्च्युअल पाणी नसतं ते, आतमधल्या वनस्पतीमुळे, शेवालामुळे तो कलर आलेला असतो. आणि असंच ऑस्ट्रेलियामध्ये खूप ठिकाणी आहे. अगदी बरोबर आहे. तर तुमचं उत्तर असणार आहे किन्वा. बाकी हे तिन्ही राज्यात आहेत. पुढे रामसर करार कोणत्या वर्षी झाला, हे असे प्रश्न आहेत, ह्याच्यापैकी कोणताही पडू शकतो, त्यामुळे तुम्हाला जस्ट दाखवण्यासाठी घेतलेला आहे, कोणताही पडू शकतो. रामसर स्थळांची निवड खालीलपैकी कोणत्या निकषाच्या आधारावर करण्यात येते? तर असे काही क्वालिटी प्रश्न असतात जे आपल्याला माहीत नसतात किंवा आपण इतरत्र पाहिले नसतात, कुठल्या पुस्तकात तर नसतात, बाकी आपण वेगवेगळ्या चॅनलवर जे बघत असतो तर तिथं सुद्धा नसतात. तर काही प्रश्न असतात जे कॉमन असतात, सगळे शिक्षक घेत असतात, पण काही प्रश्न अनकॉमन असतात आणि तेच प्रश्न तुम्हाला मेरिटमध्ये बसवतात. आता बघूया, बघा लास्ट टाइमला निगेटिव्ह नव्हतं, पण त्याच्या आधी ज्या वेळेला फॉरेस्टची एक्झाम झाली होती त्यावेळेला तुम्हाला निगेटिव्ह होतं. आता फ्युचरमध्ये टी सी एस एक्झाम घेईल तुमची, तर आता आपल्याला बघायचंय आणि काहीच गॅरंटी नाही, तुमचं नोटिफिकेशन आलं त्याच्यामध्ये काहीच नोटिफिकेशनमध्ये निगेटिव्हचा उल्लेख नसेल तरीही तुम्ही तुमचा माइंडसेट जो आहे तो तसा ठेवायचा आहे, कारण की आदल्या दिवशी सुद्धा तुम्हाला निगेटिव्हचा मेसेज येऊ शकतो. सो आपल्याला तयारीत राहायचं आहे.
तर हे आपण बघितलंय मगाशीच, ठीक आहे, पाण्याची गुणवत्ता हे बघितलेलं आहे. भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ हे सुद्धा, हे जरा कॉपी झाले वाटतं प्रश्न परत परत, ठीक आहे. हा हा बघा, हा प्रश्न बघा. तर खालीलपैकी कोणती संस्था रामसर कराराच्या अंमलबजावणीसाठी कार्य करते? संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम, United Nations Environment Programme, UNESCO, Ramsar सचिवालय आणि जागतिक वन्यजीव निधी, वर्ल्ड वाईल्ड लाईफ फंड. तर काय आहे नक्की? ओम साईराम, ओम साईराम. चला, स्वागत आहे, स्वागत आहे. हा तेच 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 तसं होऊ शकतं, त्यामुळे बी प्रिपेअर फॉर that. बाकी सेकंड रिस्पॉन्स शीट आली, कोणाला किती मार्क्स मिळाले सांगायचंय. मी खरं तर त्याच्यावर जास्त व्हिडिओ म्हणजे मला बनवायचा होता, पण आता तुम्ही बघितलंच असेल, त्याच्यावर मी विशेष सांगणं काही गरजेचं नाही, ठीक आहे. त्यामुळे आणि बऱ्यापैकी सगळ्यांनी ते बनवलं होतं, तर मी सुद्धा तेच बनवून काय करू, वेगळं तर काय नव्हतं. तुम्हाला तुमचे स्कोअर चेक करायचे होते आणि कॅन्सलवाले जे होते तर ते सगळ्यांचेच कॅन्सल झालेत आणि तुमचा मार्क्स त्याच्यामध्ये ॲड झालेला आहे, वेगळं काहीच नाहीये, ठीक आहे. तुमचा मार्क्स ॲड झालेला आहे. मागचा आन्सर ओके, ते जो तो जो प्रश्न होता ना तो आधीच झालेला आपला, ते कॉपी झालेलं आहे, ठीक आहे, तो प्रश्न आधीच झालेला आहे. तरी चला तुम्हाला हवंय तर सांगून देते. तर मुख्य उद्देश इथं पाणथळ जागांचे संरक्षण करणे आणि इथं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. याचं उत्तर काय असेल? खालीलपैकी कोणती संस्था रामसर कराराच्या अंमलबजावणीसाठी कार्य करते? कोणती? ज्याचं मुख्यालय हे स्वित्झर्लंड येथे आहे, ठीक आहे, मुख्यालय स्वित्झर्लंड. आता तुम्हाला माहिती असेल, मी सगळ्यांना स्टोरी सांगितली, जे आपले बॅचचे विद्यार्थी आहेत आणि जे माझं रेग्युलरलीही यूट्यूबचं सेशन करतात त्यांना मी सांगितले किती मोठं कारण आहे की सगळे जे मुख्यालय आहेत म्हणजे सगळे डब्ल्यू एच असेल, त्यानंतर मग डब्ल्यू टी ओ असेल, I L O असेल, त्यानंतर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम असेल, हे सगळे तिकडं का आहेत? तिथं तर काय असं वेगळं नाहीये, पण तिथे एक खूप जास्त सेक्युरिटी रिझनमुळे सगळी मुख्यालय तिकडे आहेत. तर मी सांगितलेले तुम्हाला, परत एकदा रेफरन्स आला तर सांगेल नक्की, आज काय ते नाही सांगत, ठीक आहे. बघू आपण कट ऑफ बद्दल काय नाही सांगत मी. रामसर सचिवालय याचं मुख्यालय जे आहे तर ते स्वित्झर्लंडमध्ये आहे, ठीक आहे. चला तर आजसाठी इथेच थांबूया, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तत्पूर्वी आपली एक वनरक्षकची बॅच आहे जिथे आपण जी के जी एस एक्सप्लेन केलेलं आहे, मी तुम्हाला सगळं प्रॉपरपणे एक्सप्लेन करून दिलेलं आहे, तर तुम्ही ते चेक करू शकता आपल्या बॅचमध्ये. ॲप डाउनलोड करायचं आहे आणि ॲप डाउनलोड करून तुम्ही ते पहिलं डेमो लेक्चर बघायचं आहे. डेमो लेक्चर सगळ्यांसाठी फ्री असणार आहे तिथे, ठीक आहे.
ठीक आहे, तर ही आपली आरोग्य सेवकची तांत्रिक बॅच आहे, ही सुद्धा तुम्ही बघू शकता. ठीक आहे, चला असो, मी सांगते तुम्हाला आपली जी के जी एसची बॅच आहे ती मी प्रॉपर एक्सप्लेन केलेले आहेत. सगळे पेपर जे आहेत त्याचा एक डेमो सेशन जे आहे तर ते बघून घ्या, तर तुम्हाला कल्पना येईल की कशा प्रकारे आपलं लेक्चर आहेत, कशा प्रकारे आपले क्वेश्चन्स आहेत. तर सगळं चोवीस प्रश्नपत्रिका मी प्रॉपर तुमच्या सगळ्यांसाठी एक्सप्लेन करून घेतलेल्या आहेत. फक्त नव्याण्णव रुपये त्याची प्राइस ठेवली. पहिले डेमो सेशन बघा, नक्कीच तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट ते सेशन आवडेल आणि तुम्ही ते बॅच परचेस कराल. आज एकाच दिवसामध्ये भरपूर जणांनी ती बॅच परचेस केलेली आहे. म्हणजे मला वाटलं नव्हतं की पी वाय क्यूज बघण्यामध्ये तुम्हाला एवढा असेल, कारण की बऱ्यापैकी मुलांना फक्त यूट्यूबवर नाही ते क्वेश्चन बघायला आवडतात, पण पी वाय क्यू बघायची मेहनत आपल्याकडनं होत नाही स्वतःहून. खरं तर ती तुम्ही स्वतः केली पाहिजे, पण ते मी करते. आता जर मी करते तर त्याचं थोडंफार तर मी चार्ज करणार. तर चोवीसच्या चोवीस प्रश्नपत्रिका एक्सप्लेन केलेल्या आहेत, ऑलरेडी बारा प्रश्नपत्रिका एक्सप्लेन करून ॲपमध्ये टाकलेल्या आहेत. ठीक आहे, त्याचे नोट्स सुद्धा टाकते मी, व्हिडिओज तर ऑलरेडी पडलेले आहेत आणि अजून आता एक आठवड्याभरात बाकीचे बारा सुद्धा पडतील. तुमच्या दोन हजार चोवीस मधल्या तेवीस मधल्या सगळ्या प्रश्नपत्रिका प्रॉपर एक्सप्लेन आहेत बॅचमध्ये, तुम्ही बघा. खूप सुंदर आणि छोटीशी आहे बॅच, पण तुमच्या खूप जास्त कामाची आहे, कारण की लास्ट टाइमला सुद्धा टी सी एसने घेतलं होतं, या टाइमला सुद्धा तुमचं वनरक्षक असो वनसेवक असो टी सी एसच घेतीये. तर ते सगळं व्हॅल्यू पॅक चोवीस प्रश्नपत्रिका अगदी मिनिमम पण मॅक्झिमम फायदा होणारी अशी बॅच नव्याण्णव रुपयाला ॲपमध्ये मिळते. ॲप डाउनलोड करा Study Space मराठीचा, या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही घेऊ शकता. चला bye bye, thank you so much. नाही लेक्चर होणार, रोज लेक्चर होणार, उद्या मॅरेथॉन होणार.